बल्लारपूर शहरात बेकायदेशीर वाळू तस्करीचे रॅकेट उघडकीस. बल्लारपूरमध्ये असंख्य बांधकाम प्रकल्प सुरू आहेत, ज्यात जड ट्रकद्वारे शहरात बेकायदेशीरपणे वाळूची वाहतूक केली जात आहे. मूल, अजयपूर आणि इतर भागातून रात्रीच्या वेळी बेकायदेशीरपणे वाळू उत्खनन केले जात आहे आणि सरकारी संरक्षण असूनही कारवाई करणे अशक्य आहे. रात्रीच्या वेळी वाळू तस्करी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. प्रशासन झोपेत असल्याचे यावरून निदर्शनास येत आहे, ज्यामुळे वाळू तस्करांना बळ मिळत आहे. दररोज रात्री सुमारे 10 जड ट्रक बल्लारपूर शहरात आणले जात आहे. त्याचप्रमाणे जड ट्रक जंगलाच्या मार्गाने शहरात प्रवेश करत आहे. बल्लारपूर तहसीलच्या ग्रामीण भागात नद्या आणि नाल्यांमधून ट्रकद्वारे वाळूची अवैध वाहतूक सुरू आहे. संबंधित विभागाने योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी येथील नागरिक करत आहे.